जगभरात सुमारे 3,20,000 प्रकारचे घातक विषाणू आहेत असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्याचा वाईट परिणाम सुरुवातीला प्राण्यांवर झाल्यास पाहायला मिळतो. अशा बाधित प्राण्यांच्या संपर्कात आल्यानंतर किंवा त्यांचे मांस खाल्ल्यानंतर माणसांनाही जीवघेण्या आजाराची लागण होते. अशा धोकादायक व्हायरसची लागण झाल्यास जगभरात कित्येक नागरिकांचा मृत्युमुखी पडतात. घातक विषाणू हे देखील पृथ्वीवरील सजीवांपैकी एक आहेत. हे जीवघेणे जीवाणू आपल्या डोळ्यांना सहजासहजी दिसत नाही, पण त्यांचा वावर सर्वत्र असतो. असा कोणताही सजीव नाही ज्यांना व्हायरसचा संसर्ग होणे अशक्य आहे. आजाराची लागण होऊ नये यासाठी आपण खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे शरीराची रोग प्रतिकारशक्ती मजबूत करण्यावर भर दिला पाहिजे. आपण पाहूया की जगातील सर्वाधिक धोकादायक असलेल्या 10 व्हायरसची माहिती. मोटा व्हायरस म्हणजे चाइल्ड क्लिअर व्हायरस या नावाने तो ओळखला जातो. या व्हायरसमुळे जगभरात कित्येक वर्षी 5 लाख मुलांचा बळी जातो. नवजात मुले आणि 6 ते 8 वर्षा गटातील मुलांना अतिसाराची लागण होते, ज्यामुळे कित्येक जीव जाण्याची शक्यता असते. रोटा व्हायरस हा संसर्गजन्य आजार आहे. या आजारामध्ये पचनसंस्थेवर वाईट परिणाम होऊन उलट्या आणि अतिसाराचा त्रास होत असतो. रोटा व्हायरसची लक्षणे म्हणजे ताप येणे, अतिसार, उलट्या होणे, पोटदुखी, भूक न लागणे, चक्कर येणे, लघवीला कमी होणे ही लक्षणे आढळून येतात. रोटा व्हायरसग्रस्त मुलांच्या विशेष संपर्कात येणे, रोटा व्हायरस मुलांच्या संपर्कात येणे, स्वच्छता न राखणे ह्यामुळे होऊ शकतो. कांजिण्या अन्य कोणत्याही विषाणूच्या तुलनेत कांजिण्या रोगामुळे जगभरात सर्वाधिक 30 ते 50 कोटी लोकांचा मृत्यू झाला आहे. कारण कांजिण्या झालेल्या रुग्णांमध्ये 3 ते 6 लोकांना संसर्ग होण्याची भीती असते. कांजिण्या हा एक संसर्गजन्य रोग आहे. त्याचबरोबर शरीर खूप कुरूप करणारा आणि प्राणघातक आजार आहे. कांजिण्या रोगाचा संसर्ग झाल्यावर याची लक्षणे 12 ते 14 दिवसानंतर दिसू लागतात. काही दिवसानंतर ताप पण येत असतो. कांजिण्या रोगाचे लक्षण म्हणजे जास्त थकवा येणे, पाठदुखी, उलट्या होणे, ताप येणे, अस्वस्थता वाटत राहणे, डोकेदुखी, शरीरावर बारीक पुरळ येणे आणि व्रण येणे ही आहेत. गोवर हा एक विषाणूजन्य आजार आहे. या आजारामुळे गेल्या 150 वर्षात जवळपास 20 कोटी लोकांचा मृत्यू झाला आहे. गोवरची लागण झालेल्या व्यक्तीपासून जवळपास 12 ते 18 जणांना संसर्ग होऊ शकतो. गोवरचे विषाणू शिंकताना आणि खोकताना हवेत पसरत असतात. गोवर आजाराची लक्षणे म्हणजे तीव्र ताप येणे, शरीरावर लाल पुरळ येणे, सर्दी, खोकला होणे आणि डोळे लाल होणे. गोवरमध्ये पुरळ सर्वात आधी कपाळावर, कानामागे, मानेवर येतात. नंतर ते हातापायापर्यंत पसरतात. याचे काळपट व्रण काही दिवस त्वचेवर राहतात. हा आजार कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला होऊ शकत असतो. गोवर झालेल्या व्यक्तीच्या शरीरात व्हिटॅमिन एचे प्रमाण खूपच कमी होत जाते. डेंग्यू हा एक विषाणूजन्य व्हायरस आणि डासांमार्फत पसरणारा आजार आहे. डेंग्यूचा आजार 110 देशांमध्ये दिसून येतो आणि प्रत्येक वर्षी जवळपास 10 कोटी लोकांचा याचा संसर्ग होतो, ज्यामध्ये जवळपास 20,000 लोक मृत्युमुखी पडतात. डासामुळे पसरणाऱ्या आजारात मलेरिया किंवा ताप पाठोपाठ डेंग्यूचा जागतिक क्रमवारीत दुसरा क्रमांक आहे. डेंग्यू होण्याची लक्षणे म्हणजे अचानक ताप येतो, डोकेदुखी, अंगदुखी, सांधेदुखी, डोळेदुखी, नाक, हिरड्या आणि गुदद्वारातून रक्तस्राव होणे, भूक मंदावत जाणे, मळमळणे आणि पोटदुखीची लक्षणे आढळून येतात. पित्तज्वर आजाराचे संसर्ग हा डासांमुळे. पित्तज्वराच्या गंभीर स्थितीमध्ये रुग्णाचे नाक, डोळे, तोंड आणि पोटातून रक्तस्राव होण्यास सुरुवात होते. अशा परिस्थितीत रुग्णांचा मृत्यू होण्याची शक्यता 50% असते. जगभरात 2 लाख लोकांना या आजाराची लागण होते, ज्यामध्ये जवळपास 30,000 लोकांचा मृत्यू होतो. पित्त ज्वराची लक्षणे कोणती असतात ते म्हणजे ताप येणे, डोकेदुखी, पाठदुखी, स्नायू दुखणे, मळमळ होणे आणि उलट्या होणे, भूक कमी लागणे, जीभ, चेहरा, डोळे लाल होणे ही लक्षणे दिसून येतात. ताप. सर्दी, ताप, खोकल्यामुळे जगभरात प्रत्येक वर्षी 5 लाख लोकांचा बळी जातो. RNA व्हायरसमुळे हा आजार होतो. इन्फ्लुएन्झा हा एक पक्षी, पशु आणि माणसामध्ये आढळणारा विषाणूजन्य आजार आहे. स्पॅनिश फ्लूमुळे आतापर्यंत 5 ते 10 कोटी लोकांचा जीव गमावला आहे. हा आजार आतापर्यंत सर्वाधिक धोकादायक साथीचा रोग म्हणून ओळखला जातो. याची काही महत्त्वाची लक्षणे म्हणजे थंडी वाजून येणे, डोकेदुखी, ताप, खोकला येणे, हातपायदुखी, स्नायूंचे दुखणे, घसा खवखवणे किंवा घसा दुखणे, डोळ्यातून सतत पाणी ही लक्षणे दिसून येतात. रेबीज हा आजार विषाणूग्रस्त कुत्रा, मांजर, माकड, लांडगा, कोल्हा, वटवाघूळ आणि अन्य प्राणी चावल्यानंतर याच्या लाळेमध्ये असलेले विषाणू आपल्या शरीरात प्रवेश करतात. साधारणपणे 20 ते 30 दिवसात रोगाची लक्षणे आढळून येतात, पण काही प्रकरणात यापेक्षा अधिक काळ लागू शकतो. रेबीज आजाराचे लक्षण म्हणजे तीव्र स्वरूपाचे डोकेदुखी, ओकारी आल्यासारखे वाटणे, नाक आणि डोळ्यातून पाणी येणे, विषाणूंनी मेंदूत प्रवेश केल्यास झटके येणे, मानसिक समस्या, घसा दुखणे आणि आवाजात बदल होणे ही लक्षणे दिसून येतात. आणि हेपेटायटिस बी आणि सी या विषाणूमुळे यकृताचे आरोग्य धोक्यात येते. या आजारामध्ये यकृत निकामी पडण्याची भीती असते. या आजारामध्ये यकृताला सूज येते किंवा यकृतामध्ये दाह होतो. गंभीर परिस्थिती निर्माण झाल्यावर रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. या आजाराची लक्षणे अंगदुखी किंवा तीव्र वेदना होणे, तीव्र स्वरूपात ताप येणे, भूक न लागणे, थकवा, मळमळ, उलट्या होणे, पोटदुखी, डोळे आणि त्वचा पिवळी पडणे ही लक्षणे दिसून येतात. इबोला व्हायरस याचा 2014 आणि 2019मध्ये आफ्रिकेत मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता. या आजार याचा अधिक आजारामुळे बळी गेला आहे. इबोला विषाणू येण्याचे पहिल्यांदा निदान 1976मध्ये झाले. वटवाघूळ, चिंपांझी, माकड आणि अन्य प्राण्यांमध्ये हा आजार पसरतो. ज्या व्यक्तींना या बाधित प्राण्यांच्या संपर्कात येतात त्यांना हा आजार होण्याची भीती असते. इबोला रोगाची लक्षणे अचानक ताप येणे, प्रचंड प्रमाणात थकवा येणे, स्नायू दुखणे, तसेच घसा सुजणे, अंगावर पुरळ येणे, मूत्रपिंड आणि यकृत कार्य बिघडणे ही लक्षणे दिसून येतात. HIV विषाणू 1983मध्ये सापडला. HIV व्हायरसमुळे रोगप्रतिकारशक्ती हळूहळू कमी होऊ लागते आणि कित्येक आजाराची लागण आणि संसर्ग होण्यास सुरुवात होत असते. HIV आजाराची लक्षणे म्हणजे वजन कमी होणे आणि अधिक काळ खोकला आणि जुलाब होणे, वारंवार ताप येणे, न्यूमोनिया, फुफ्फुसाचा क्षय, नागिन, कावीळ, अन्ननलिकेत बुरशीमुळे येणारी सूज, त्वचेवरचे आजार म्हणजे कातडी, त्वचेचा कर्करोग यापैकी कोणतेही एड्सची लक्षणे असू शकतात.